धन्यवाद. आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर पंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि ह्या ठिकाणी बसायला जागा नाही, बरीचशी लोकं बाहेर उभी आहेत. हा हॉल तुडुंब भरलेला आहे. यावरून मला खात्री आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या फरकानं आपण जिंकून येऊ, याबद्दल तीळ मात्र शंका नाही. मी आंबेगावचंच बोलतो मी. हां हां. आणि हा मेळावा तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी फक्त आंबेगाव तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांचा आहे. शिरूरचा मेळावा आपण सतरा तारखेला शिरूरमध्ये घेणार आहोत. अनेकांची भाषणं, अनेकांची मनोगत आपण ऐकली. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये कुठंतरी उत्साह संचारलेला दिसतोय. दोन्ही निवडणुकीच्या मध्ये कुठंतरी मरगळ आम्हाला बघायला मिळाली होती. लोकसभेला मोठा फटका बसला, विधानसभेला सुद्धा फटका बसला. त्यावेळेला खरंच चिंता करण्यासारखी गोष्ट होती. परंतु हळूहळू विरोधकांची हवा कमी झाली, त्यांचं सत्य बाहेर आलं, त्यांचा खरा चेहरा बाहेर आला. त्यानंतर आंबेगाव तालुक्यातल्या जनतेला जाणीव झाली की आपण कुठंतरी चूक केलेली आहे. चूक ह्यासाठी मी म्हणेल, मतं कुणाला द्यायची, कुणी कशी द्यायची, हा ज्याचा त्याचा ह्या लोकशाहीमध्ये अधिकार असतो. परंतु दुसऱ्या बाजूने विचार करायला गेला तर सर्वसामान्य नागरिकांना विचार करायचा असतो की आम्ही मतं कुणाला द्यायची.
ज्या वेळेला निवडणूक जाहीर होते त्यावेळेला मतदार विचार करतो की मला माझ्यासाठी, माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या गावासाठी, माझ्या तालुक्यासाठी कोण काय देईल, कुणाचा उपयोग होईल, अशा उमेदवाराला निवडून द्यायचं म्हणून त्याला आपण मतदान करत असतो. ही खरी अर्थानं लोकशाहीची संकल्पना आहे. परंतु हल्ली काय झालं आहे, सोशल मीडियाचं जग आहे आणि या सोशल मीडियाच्या जगामध्ये बऱ्याचशा गोष्टीचा कुठेतरी लोकांची धूळफेक होते, तसा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. म्हणून आपण सगळ्यांनी आज गेल्या आठवड्यामध्ये आम्ही बसलो आणि हा कार्यक्रम करायचं ठरलं. कालपासून आम्ही सगळ्यांनी दौरे चालू केले आणि आजच्या ह्या भव्य दिव्य मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय सन्माननीय आमदार, ज्यांनी गेले अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अतिशय महत्त्वाच्या खात्याचा पदभार स्वीकारला आणि त्या खात्याच्या मार्फत महाराष्ट्राच्या राजकारणाला, महाराष्ट्राच्या विकासाला एक वेगळी दिशा दिली, असे आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील, शिरूरचे माजी आमदार ज्येष्ठ नेते आदरणीय पोपटरावजी गावडे साहेब, आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय विष्णू काका हिंगे, कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, आपल्या तालुक्याचं वैभव ज्यांनी खऱ्या अर्थानं उद्योग क्षेत्रामध्ये तालुकाच नव्हे तर राज्य नव्हे तर देशाबाहेर सुद्धा कीर्ती मिळवली असे आमचे सहकारी मित्र देवेंद्र शेठ शहा, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती प्रकाशराव पवार, आमचे जुने सहकारी आदिवासी भागात ज्यांनी गेले अनेक वर्ष नेतृत्व केलं आणि दिलीपरावांच्या पहिल्या इलेक्शनपासून खांद्याला खांदा लावून काम केलं ते आदरणीय सुभाषराव मोरमारे, आमच्या पूर्वाताई वळसे पाटील, अरुणराव गिरे, रवींद्र करंजखिले, बंटी वळसे पाटील, प्रदीप पाटील आणि सगळ्यांचीच नावं मी आता घेत नाही. कार्यक्रमाला बराचसा उशीर झालेला आहे. बरेचसे लोक सकाळी अकरा वाजल्यापासून इथं आहेत. साहेबांना सुद्धा बोलायला, त्यांचं मनोगत व्यवस्थितपणे मांडायला वेळ मिळावा म्हणून मी जास्त बोलणार नाही. मला एक गोष्ट कळत नाही, झालेल्या इलेक्शनचा थोडाफार तरी आपण आढावा घ्यायला पाहिजे.
लोकसभेची निवडणूक झाली, वातावरण खूप चांगलं होतं आणि कुणालाही विचारलं तर सांग आपण शंभर टक्के सांगू शकत होतो की या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचाच उमेदवार निवडून येईल, याबद्दल तीळ मात्र शंका नव्हती. पण देशाचं राजकारण वेगळ्या दिशेने चाललं होतं. आमच्या आदिवासी बांधवांची दिशाभूल करण्यात आली, अल्पसंख्याक समाजाचा भ्रमनिर्नाश करण्यात आला. या सगळं राजकारण जर पाहिलं तर त्याचा फटका आपल्या तालुक्यापुरता, मतदारसंघापुरता नव्हता, तर देशाच्या राजकारणाचा फटका ह्या लोकसभा मतदारसंघावर बसला. परंतु मला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला, मला काही फारसं वाईट वाटलं नाही, कारण हे देशाचं राजकारण होतं, त्याला मी बळी पडलो असेल. पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला आंबेगाव तालुक्यातल्या जनतेला विचारायचं आहे की आपण कुठला विचार करून इतक्या मोठं मत कमी मताधिक्य दिले आणि समोरच्या उमेदवाराला मतं दिली, काय आपण पाहिलं? गेले दहा वर्ष त्यानं सुद्धा राजकारण केलं, पंधरा वर्ष वीस वर्ष दिलीपरावांबरोबर राहिले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहिले, पण कुठंतरी काय झालंय, आपण गेल्या तीस वर्षापासूनचा आंबेगाव तालुका, त्याच्या अगोदरचा आंबेगाव तालुका, या तालुक्यात झालेली कामं, वळसे पाटलांचं कर्तृत्व, या सगळ्या गोष्टीवर सोयीस्करपणे कानाडोळा केला आणि आपण चुकीचं मतदान करून बसलो. त्याचा परिणाम काय झाला, त्यांना तुमचं आमचं नुकसान झालं. मला सांगा, पंधराशे मताची मताधिक्य याचा फटका या मतदारसंघावर बसला. विजय झाले, पण नुसता विजय मिळून चालणार नव्हतं, तर ह्या महत्त्वाच्या मोक्याच्या ठिकाणी मोक्याच्या वेळी आदरणीय वळसे पाटील मंत्रिमंडळात हवे होते. हे फक्त आपल्या एका चुकीमुळे झालं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेनं चुकीचा निर्णय घेतला, माझं काय नुकसान नाही झालं. ठीक आहे, पराभव झाला, गेल्या सहा वर्षापूर्वी सुद्धा पराभव झाला, मी त्याच्यामध्ये नाराज झालो नाही, लोकांमध्ये फिरत राहिलो. ह्यो बहादर दिल्लीमध्ये भाषण करत राहिला, मी गाव टू गाव पायाला भेंगरी लावल्यासारखा फिरत राहिलो आणि हजारो कोटी रुपयाचा निधी एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांच्या माध्यमातून गावोगावी पोहोचवला. खासदाराचं काम काय असतं? लोकांची कामं करणं, लोकांमध्ये राहणं, ते तर मला मिळालं. ह्या वेळेला वाटलं पराभव झाला, पण पराभवामुळं काय झालं? नुकसान आपलं झालं, आपल्या मतदारसंघाचं झालं, माझं नाही. मला सांगा, सहा वर्षापूर्वी ज्या वेळेला मी खासदारकी माझी गेली त्यावेळेला पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प ज्या टेबलावर मी ठेवला होता तसाच अजून आहे. त्याच्या पुढची फाईल अजून इथून तिथं हरली नाही, एकाच जागेवर आहे. म्हणजे साहेब अधूनमधून कधीतरी येतात, पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प होणारच. अरे बाबा, त्यासाठी फिरलं पाहिजे, गेलं पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे, मंत्र्यांकडे भेटले पाहिजे. आपला चेहरा चांगला आहे तो लोकांना दिसला तरी पाहिजे. ना काम ना धाम, काही आपलं उगाच काय भाषणं करत सुटायची. रेल्वेचं नुकसान झालं. हा रेल्वे प्रकल्प मी माझ्या माध्यमातून दोन हजार पाच सालापासून पाठिंबा करत पाठलाग करत होतो. त्याला यश आलं मला दोन हजार सतरा अठराला. तेरा वर्ष पाठपुरावा केल्यानंतर रेल्वेचा प्रकल्प मंजूर केला, सगळं झालं, त्याच्यावर पैसे पडले, पण पुढं काय पाहिलं हल्ली नाही. हायवेच्या संदर्भामध्ये खासदारचं मेन काम काय असतं? हायवेचं असतं. आज जो आपला खेड सिन्नरचा हायवे आहे हा माझ्याकडे कोणी लोकांनी मागणी केली नव्हती. मी त्याचं पुढचं विजन बघितलं की येणाऱ्या काळामध्ये इंडस्ट्री वाढते, आमचा शेतकरीचा विकास होतोय, या भागाचा विकास होतोय, मग हा रस्ता कुठंतरी आपल्याला कमी पडेल म्हणून दोन हजार आठ दोन हजार नऊ पासून मागं लागलो आणि पाच वर्ष केंद्र सरकारबरोबर, त्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेचे गडकरींच्या जागी जे मंत्री होते सी पी जोशी, त्यांच्याबरोबर भांडण झालं, संघर्ष झाला. त्यांच्या केबिनमध्ये जाऊन बसलं, म्हटलं मला हा रस्ता खेड सिन्नरचा पाहिजे म्हणजे पाहिजे. बी ओ टी तत्वावर जरी असला तरी त्याला सरकारचं फंडिंग तीन चारशे कोटी रुपये लागणार होते. ते म्हणाला नाही, महाराष्ट्राला भरपूर पैसे दिलेत, आता देणार नाही. म्हटलं मी हलत नाही जाग्यावरून. त्या मंत्र्याच्या केबिनमध्ये त्यांच्या सोफ्यावर मांडी घालून बसलो, म्हटलं मी उठत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा.
त्यांनी शिपायाला बोलवलं, सांगितलं तर मार्शलला बोलवा. म्हटलं मार्शलला बोलवा, मला उचल बांगडी करा, काही करा, मला हा रस्ता मंजूर करून पाहिजे. ही गोष्ट दोन हजार नऊ दहाची आहे. मागणी नव्हती लोकांची. त्यांनी शेवटी तासभर हुज्जत घातल्यानंतर तो रस्ता मंजूर करून दिला. ठीक आहे म्हणाला, नेक्स्ट नेक्स्ट आठवड्यामध्ये हे आपण घेऊ कामाला. त्याला मंजुरी मिळाली. दोन वर्ष सर्वे वगैरे सगळं चालू झालं. दोन हजार बाराला टेंडर निघालं, दोन हजार चौदाला त्याची ऑर्डर काढली. दोन हजार चौदाला त्याचं काम पूर्ण होणार होतं. दरम्यानच्या काळात फड नितीन गडकरी मंत्री त्या खात्याचे झाले आणि कुठेतरी कामाला सुरुवात झाली. ती काम लवकर वेळेवर पूर्ण न होण्याची अनेक कारणं आहेत, पण सांगण्याचा मुद्दा आहे की ही कामं आज जी आहे, जी प्रगती आहे ती मी पाठपुरावा केलेला आहे. ह्या बहादरानं काही केले नाही, फक्त नारळ फोडणं याच्या व्यतिरिक्त काही केलेलं नाही. आणि म्हणून सांगतो हे नुकसान झालेलं आहे. असं नुकसान पुन्हा आपल्या लोक विधानसभा मतदारसंघाचं आंबेगाव तालुक्याचं होता कामा नये. विचार करा, जर आज सत्ता आपली आहे, देवेंद्र फडणवीस आहेत एका बाजूला, एकनाथ शिंदे आहेत, आपले पालकमंत्री अजित अजितदादा आहेत, ही सत्ता असताना जर आपला जर उमेदवार दुसरा निवडून आला असता आमदारकीला, तर ह्या तालुक्याचं काय झालं असतं? तुम्हा आपल्या तुम्हाला आम्हाला विचारसुद्धा करवता येणार नाही. तुम्ही आम्ही सगळ्यांनी कुठेतरी जोर लावला कार्यकर्त्यांनी आणि ठरवलं की नाही, काही केलं तरी आपल्याला हा जा जागा सोडू द्यायची नाही, म्हणून आपण सगळ्यांनी जोर लावला. मी माझा पराभव विसरून, सगळं काही विसरून मोठ्या प्रमाणामध्ये ह्या निवडणुकीमध्ये उतरलो. सगळे तुम्ही उतरलात आणि थोड्या मतानं का होईना आपण निवडून आलो. तसंच ह्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, सत्ता पुन्हा आपलीच आहे. आपले नेते, पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा जिल्हा परिषद पुणे ही आपल्याच ताब्यात असणार आहे. पंचायत समितीचा सभापती सुद्धा आपलाच असणार आहे. फक्त माझी एकी एवढीच अपेक्षा आहे, आंबेगाव तालुक्यामधल्या पाच जिल्हा परिषद गटापैकी पाचीच्या पाची आपले आले पाहिजे, ही आपल्याला मला सगळ्यांना विनंती करायची. आणि अवघड आहे असं काही नाही हो, आपल्याला वेळ आहे. मतदारसंघ मोठे नाही आहेत. प्रत्येक कार्यकर्त्याला मला विनंती करायची की तुम्ही मनावर घ्या, आम्ही मनावर घेतलंय.
कार्यकर्त्यांना ठरवलं की नाही काही करून माझा गट, माझा जिल्हा, माझा गाव, माझं पंचायत समिती गण हे मिळवायचंच, असा जर मनापासून एक ठाम निर्धार केला तर काही अवघड नाही, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. फक्त तुम्ही ठरवायचं की करायचं आम्हाला. तुमच्या मनानं निर्णय ठरवला तर मतदार ठरवतील. मग त्या दिशेनं काम करायला गेलं तर उगाच आपलं बाजार फिरणं, घोडेगावला जाणं, मंचरला जाणं यापेक्षा आपापल्या गावामध्ये आपण जर थांबून राहिलात, मतदारांची ओळख करून घ्या. गावागावामध्ये आपली ओळख तर असतेच, परंतु त्यांच्या काय अडचणी आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. वेळ आहे अजून, महिना दोन महिने तरी अजून निवडणुकीच्या मतदानाला वेळ आहे. समोरच्यांचं मी ऐकलंय सगळेजण मिळून एकत्रित येणार आहे, पण महाभारतामध्ये पांडव पाचच होते आणि कौरव शंभर होते. जरी शंभर जरी असले तरी निवडून आम्हीच येणार, आपणच येणार, राष्ट्रवादीच येणार याची मला पूर्ण खात्री आहे. कालपासून आम्ही दौरा चालू केला. त्या दिवशी आमदार साहेबांना आम्ही प्रमुख कार्यकर्ते बसलो. येणाऱ्या दहा दिवसाचा प्रोग्राम ठरवला की येणाऱ्या दहा बारा दिवसामध्ये कुठं जायचं, कुठल्या गावाचा दौरा करायचा. त्या नियोजनाप्रमाणे काल मी आणि आमदार साहेब आणि काही प्रमुख कार्यकर्त्यांनी सातगाव पठाराची गावं घेतली. अरुण गिरे असतील, काका असतील, बंटी पाटील असतील, त्यांनी पेठ निरगुडसर निरगुडसर गट घेतलाय आणि सोमवारपासून पुन्हा हे दौरा चालू राहणार आहे. तुम्ही सगळ्यांनी गांभीर्यानं आता हे येणारे महिना दोन महिने वेळ काढा, बाकीची कामं राहू द्या. पाच वर्ष आपल्याला कामच करायची, शेतीची कामं असतील, घरातली कामं असतील, ती पाच वर्ष आपल्याला तीच करायची आहेत. तर येणारा महिना दीड महिना फक्त पक्षासाठी द्या, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण पुन्हा एकदा चांगला निर्धार घेऊन इथून जाल की आपल्याला ही निवडणूक जिंकायची, मोठ्या फरकानं जिंकायची, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.